महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव, महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
शिरोळ विधानसभेचे अपक्ष उमेदवार राहुल कांबळे याना शिरटीमधून समस्त मुस्लिम समाजाचा जाहीर पाठिंबा. शिरोळ विधानसभेचे अपक्ष उमेदवार राहुल कांबळे याना शिरटी गावातून समस्त मुस्लिम समाजाची बैठक घेतली. सदर बैठकीमध्ये दलित मुस्लिम समाजाचे हित कशात आहे, काँग्रेस पक्ष हा भारतीय जनता पार्टीपेक्षा जास्त जातीभेद करणारा पक्ष, सेक्युलर फक्त आपली मतं मिळवण्याकरता आहे, तेव्हा आपल्यासाठी आणि आपल्या कल्याणासाठी झटणाऱ्या उमेदवाराच्या मागे राहावे अशी राहुल कांबळे यांनी विनंती केली. तेव्हा समस्त शिरटीमधून मुस्लिम समाजाचे सरसकट मतदान हे पेट्रोल पंपाला होणार असल्याचे आश्वासन दिले. यावेळी शिरटी गावातून समस्त मुस्लिम समाज उपस्थित होता.